हॅलो, नमस्ते. कशी काय आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी पूजा आपली पुन्हा एकदा आपल्या छानशा ब्लॉगमध्ये, मराठी ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर कालचाच ब्लॉग हा कंटिन्यू करत आहे. जे जे पण माझे सबस्क्रायबर आहे, यूट्यूब फॅमिली आहे, जे मला नेहमी माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांना माहितीच आहे की ताईंच्या घरांची केली आहे मी शिफ्टिंग. आता ताई कोणत्या घरात राहत होत्या, कशा चाळीतल्या घरात राहत होत्या आणि आत्ता त्या चालल्या आहे छानशा अशा फ्लॅटमध्ये शिफ्ट झालेल्या आहे. तर कालचाच व्हिडिओ हा आपला हा कंटिन्यू झालेला आहे. तर तुम्ही पण एक्सायटेड झाला होतात ना की चाळीच्या घरामधून ताई आता चालल्या आहेत त्यांच्या फ्लॅटमध्ये, तर कसा फ्लॅट आहे हे सर्व काही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा. आणि ताईंनी चौदा वर्ष कोणत्या घरामध्ये काढले आणि आता ताई मस्त असं समोरचा हा फ्लॅट दिसत आहे येलो आणि ग्रे कलरचा, तर ताईंनी इथेच घर घेतलेलं आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि छानशी ह्या फ्लॅटला लिफ्टची वगैरे पण सोय आहे. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे ह्या व्हिडिओमधून की आपण जेव्हा पण संसार म्हणा किंवा आपली जे लाईफस्टाईल असते त्यामध्ये थोडेफार चेंजेस हे येतच असतात. कधी दुःखाचे दिवस असतात, कधी सुखाचे दिवस असतात. तर मी हे का म्हणते आहे, तर माझा जो लास्टचा व्हिडिओ ज्यांनी बघितलेला आहे याआधी मी अपलोड केलेला ताईंच्या घराचा, तर त्यावरून सगळ्यांना समजतच असणार आहे. तर इथे बघा ना, दीदी इतकी खुश होती, कारण की दीदी जेव्हा माझ्या घरी यायची ना, तर दीदी नेहमी म्हणजे माझी भाचीला नेहमी असं वाटायचं की आपल्या घराला पण लिफ्ट हवी, आपण पण अशा छानशा घरामध्ये राहायला हवं, जिथेच टॉयलेट वगैरेची घरामध्ये सोय वगैरे असेल अशा घरामध्ये आपण राहायला हवं. ती नेहमी म्हणायची, मम्मी आपल्या घराला लिफ्ट का नाही, आपण का अशा घरात राहतो वगैरे, अशा पद्धतीचं तिला म मम्मीकडे तिच्या कंप्लेंट्स असायच्या. सो आता थोडेफार चेंजेस आलेले आहेत आणि आता आम्ही शुभारंभ करत आहोत ओपन म्हणजे दरवाजा ओपन करण्याचा.
नाव घ्या देवाचं.
हे आपलंच आहे ना? मी ओरडायला जोरात.
हा नाही, जोरात नाही ओरडायचं. तर असे ग्रुप आहे ना इथे, ग्रुप आहे ना थोडेसे, जा ना बाळामध्ये. थकले, नवीन नवीन असल्यामुळे ते लॉक ओपन होत नाहीये. मी ट्राय करते. इकडे आहे का? इकडे इकडे आहे ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उभी लाव. ओ भाई.
फायनली आता आमचं सामान आलेलं आहे, म्हणजेच ताईंचं सामान फायनली अशा छानशा घरामध्ये आता आम्ही शिफ्ट झालेलो आहोत. आणि ताईंच्या होम टूर तुम्हाला मी नक्की देणार आहे ताईंच्या घराची. सो आता पुरतं एवढंच. आता आम्ही शिफ्टिंग म्हणजे सामान वगैरे सगळं काही लावून घेतो. अहो तर बघा किती घाण झालेलं आहे. सो आता सगळं करून घेतो आणि मग नंतर पुन्हा भेटतो.
ताईंच्या नवीन फ्लॅटची मी तुम्हाला होम टूर नक्की देणार आहे. सगळं सामान वगैरे व्यवस्थित आधी लावून घेतो आणि जसं जमेल तसं म्हणजे जेव्हा होईल ट्राय त्यावेळेस मी तुम्हाला ताईंच्या ह्या वन बी एच के फ्लॅटची होम टूर नक्की देणार आहे. मला फक्त माझ्या ह्या व्हिडिओमधून हाच पर्पज होता सांगण्याचा की माणसाचे दिवस बदलायला वेळ लागत नाही. भलेही हा रेंटचा फ्लॅट आहे ताईंचा, पण मला फक्त एवढंच व्हिडिओमधून व्हिडिओमार्फत मला फक्त एवढंच सांगायचं होतं की माणसाचे दिवस बदलायला वेळ लागत नाही. ताई आधी कोणत्या घरामध्ये राहत होत्या, चाळीच्या घरामध्ये राहत होत्या. अगदी चौदा वर्ष ताईंनी त्या घरामध्ये चाळीतल्या घरामध्ये काढले होते आणि मग हळूहळू प्रगती होत असते माणसाची. आणि रेंटचं घर आहे, काही दिवसांनी स्वतःचं सुद्धा घर घेण्याचे होप्स आहे ताईंचे. आणि देवाला तर मी नक्की प्रार्थना करेल की या घरामधून जेव्हा ताई शिफ्ट होतील ना त्यावेळेस ताई स्वतःच्याच घरामध्ये एंटर झाल्या पाहिजे आणि नेक्स्ट ताईंच्या घराचा व्लॉग मी स्वतःच्या घराचाच त्यांचा शूट केला पाहिजे, अशी तरी माझी मनापासून देवाला इच्छा आहे. तर चला आता मी आम्ही पटापट सामान वगैरे असं लावून घेतो, कारण की शिफ्टिंग म्हटलं ना की ते एक दोन दिवसाचं काम नसतं, म्हणजे एकाच दिवसाचं काम नसतं, कारण भरमसाठ असा पसारा असतो. आणि आपलं जे जी संसारिक बाई असते ना तिलाच माहिती आहे ही वस्तू घेण्याची तिला किती मोह असतो असा. तर जे दोन मुलं आम्ही सामान चाळीतल्या घरातून शिफ्टिंग करायचं होतं तेच दोन मुलं इकडे आलेले आहेत. आणि आता ते तिकडे इतके थकून गेलेले होते ना, कारण की तुम्ही माझा लास्टचा व्हिडिओ बघितला की अगदी ह्या सामानाची कसरत झालेली होती, वरतून गॅलरीतून हे सामान सोडावं लागलं होतं आणि आता इथे लिफ्ट असल्यामुळे त्यांना थोडंफार इझी जात आहे. तर ह्या अशा प्रकारचे म्हणजे घर जे म्हणजे राहण्याच्या ज्या आपल्या ज्या सोयी असतात ना त्या चेंज झाल्या ना की थोडासा आपल्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा चेंजेस हा होत असतो. पण फायनान्शियली रिझनमुळे आणि फायनान्शियली क्रायसिसमुळे आपण ह्या गोष्टींचा जो काही उपभोग आहे तो थोडासा लेट आपल्याला हा मिळत असतो. तर चला आता इथे सर्व काही सामान लावून घेत आहोत त्या मुलांकडूनच आम्ही. आणि हा जो एंट्रन्स आहे तो हॉलचा आहे आणि तुम्हाला मग त्यानंतर मी बेडरूम आणि किचनसुद्धा दाखवणार आहे. प्रॉपर होम टूर तर मी नक्कीच देणार आहे, पण आता हा सर्व पसारा आहे ना, पसारा असल्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर होम टूर काही देऊ शकत नाही आहे. तर आणि हॉल तर तुम्ही बघितलाच आणि आता हा आहे बेडरूम. तर बेडरूममध्ये आता हे कपाट वगैरे लावून घेतोय आणि बेडरूमसुद्धा असा हवेशीर मोकळा आणि व्हेंटिलेशनची अगदी कमी नसणारा, म्हणजे व्हेंटिलेशन पण खूप छान आहे म्हणजे ह्या बेडरूमला पण आणि हॉलला पण. आणि आता तुम्हाला मी किचन दाखवते. तर हा आहे किचन. किचन पण प्रशस्त असा मोठा किचन आहे ताईंचा. तर त्या त्या ठिकाणी थोडा मातीचं घर असल्यामुळे खूप प्रॉब्लेम व्हायचा, पण आता इथे मस्त असं क्लीन स्वच्छ आणि चकचक करणारा असा किचन असणार आहे ताईंचा. आणि इथे आल्यानंतर ताईंना पण खूप असं फ्रेश फील होतं. तर चला आता खूप थकलेलो आहे, सामानाची आण नेण खूप झालेली आहे, तर थोडासा चहा तो बनता आहे ना. आणि जे काही मुलं आले होते हेल्पसाठी त्यांनासुद्धा चहा द्यायचा होता मला. सो आता मी इथे चहा ठेवून घेते. एकही वस्तू व्यवस्थित सापडत नव्हती, पण ज्या ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये ॲडजस्ट करायचं सगळं काही चाललं होतं. तर चहा ठेवत असताना मध्येच आता इथे यांनी रा रॅक आणलेली आहे. या किचन ट्रॉ किचन ट्रॉली नसल्यामुळे इथे रॅकवरच आता ताई भांडे मांडून घेणार आहे. तर दोन ते तीन दिवसाचा शूट होता हा, मी स्टेप बाय स्टेप केलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो त्यामुळे. तर चला आता इथे छान असा फक्कडसा चहा ठेवून घेते मी, तुम्ही पण या चहा प्यायला.
अरे देवा, काही खरं नाही यांचं.
किसनी
आता एवढ्या गडबडीत किसनी कुठे मिळणार आहे सांगा बरं. पण नाही, चहामध्ये आम्हाला अद्रकच पाहिजे.
आणि तोही किसलेला.
तोही किसलेला, ऍडजस्टमेंट नाही.
का काशी म्हणते मी तिथं ठेवलेलं होतं किसनी.
बघा आता मिळते का. दीदी बाजू हो, चटका लागेल.
मम्मी
हे काय ग?
मला भांडे काढायचे.
हे थांब जरा. इथं भांड्याला
किसण्या किसून टाकण्यापेक्षा ना सांडशीन ठेचून टाकलेल्याची टेस्ट चांगली लागते.
नाहीतर मी क्रॅक.
हम्म. काय ठेचताय नेमकं दिसत नाही.
हे अद्रक याला म्हणतात. अरे थांब जरा.
बाबू पाहिजे काय लागलं. कधी होईल चहा?
होतोय.
तो विंडो चालू दे फक्त.
तपास नाही,
तू असं काय देत काय
ते ओरडतात ना मला.
काय मी आहे ना, एवढं सामान व्हायला काय ओरडतील ते?
डेली व्लॉगिंग करणं सोपं नाही आहे आणि घरातल्या लोकांची मर्जी सांभाळून व्लॉगिंग करावी लागते. इथे मी माझ्या नंद्यांचा उद म्हणजे नंद्यांबद्दल बोलले होते की ते मला ओरडतात सारखं, मी मोबाईल घेऊन शूट करत असते ना, त्यामुळे मला ते ओरडतात. म्हणून मी माझ्या मिस्टरांना बोलत होते की ते मला ओरडतात ना, ओरडू नका, मी व्हिडिओ तयार करते असं. तर हे डेली व्लॉगिंग जी करतात ना त्यांना माहिती आहे, म्हणजे ज्या हाऊसवाईफ घराचं डेली रुटीन दाखवतात ना त्यांना याचा अनुभव चांगला आहे. तर चला आता इथे छानसा चहा तयार झालेला आहे आणि आम्ही चहाचा स्वाद घेतो आणि पुन्हा लागतो आमच्या कामाला. तर आता इथे चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि ही आहे माझी नंदई. नंद्यांचं चालू आहे सामान व्यवस्थित वगैरे लावण्याचं काम. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा ब्लॉग आणि शिफ्टिंग वगैरे दाखवण्याचं माझं कारण वगैरे, हे जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा नक्की आणि कमेंट्स करा. मी असे छानसे विषय तुमच्यासाठी घेऊन येत असते. माझ्या डेली रुटीनमध्ये मधून तुम्हाला काहीतरी शिकण्याचा किंवा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न हा माझा नक्कीच असतो. तर आता इथे दो दोन ते तीन दिवसात काही सामान लागणार नाही आहे. हळूहळू करून आम्हाला हे सर्व काही व्यवस्थित सामानाची रचना करावी लागणार आहे, कारण की दीदीचा बड्डे आलेला आहे आणि दोन दोन दिवसावर दीदीचा बड्डे आल्यामुळे आम्हाला हे लवकर आवरून घ्यायचं आहे, सामान हे व्यवस्थित शिफ्ट करायचं आहे. सो I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.